स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रमाची आनंद सहल. श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान नाशिक अनेक वर्षांपासून नाशिक जिल्ह्याच्या उन्नतीसाठी विविध सेवांच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील आहेत. विविध सेवा कार्यांपैकी एक सेवा कार्य म्हणजे स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रम, ज्या माध्यमातून नाशिक शहरातील बेघर, निराश्रित तसेच दुर्लक्षित लोकांची संस्थान काळजी घेत आहे. स्वामी श्री कंठानंद यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वामी श्री विश्वरूपानंद यांच्या नियोजनाने या केंद्रामध्ये सदर विद्यार्थ्यांना कुटुंबाची उणीव भासू नये याकरिता विविध सण, उत्सव तसेच वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. याकरिता समाजातील विविध स्तरांवरून मदतही मिळते. धर्मादाय आयुक्त श्री टी एस अकाली यांच्या पुढाकाराने व श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री कैलास घुले, श्री पप्पू शेलार व श्रीमती रुपाली भुतडा यांच्या सहकार्याने दिनांक चार फेब्रुवारी रोजी या सर्व लाभार्थ्यांना एकदिवसीय सहलीचा आनंद मिळाला. लाभार्थ्यांना या सहलीमध्ये त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन तसेच फ्लावर पार्क येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.